नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर बेचाळीसशेच्या दरावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, कशात होणार सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? बेचाळीसशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकल्याने की मग बेचाळीसशेच्या दरावर सध्या सोयाबीन न विकता आणखीन तेजीची वाट पाहत या ठिकाणी थांबल्याने? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. याच्यासाठी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आणखीन आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की बेचाळीसशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी सोयाबीन विकायला पाहिजे की सध्या थांबायला पाहिजे, कशात होणार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? बेचाळीसशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकल्याने की मग बेचाळीसशेच्या दरावर सध्या सोयाबीन न विकता थोडी आणखीन तेजी येण्याची वाट पाहिल्याने? तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर दर पातळी ही अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे. जर आजच्या कंडिशनला आपण बघितलं तर जे ओलं सोयाबीन आहे ज्यात मॉइश्चरचं प्रमाण खूप अधिक आहे तर ते सोयाबीन अडतीसशे एकोणचाळीसशे चालेल. पण ज्या सोयाबीनमध्ये आता मॉइश्चर हे नॉर्मल झाले ते जे सोयाबीन आहे तर हे सोयाबीन बेचाळीसशेच्या आसपास पोहोचले. आणि अशा परिस्थितीत काही कास्तकार बांधव असे आहेत की ज्यांना पैशांची नितांत आवश्यकता आहे, जे जास्त काळ आता थांबू शकत नाहीत आणि सरकारला सुद्धा हमी भावावरती सोयाबीन विकू शकत नाहीत. त्या कास्तकार बांधवांनी हा प्रश्न उपस्थित केला की बेचाळीसशेच्या दरावर सध्या सोयाबीन विकावं की थांबावं.
बघा मित्रांनो, इथून पुढचा जर विचार केला तर पुढच्या दोन ते तीन आठवड्यात सोयाबीनच्या बाजारभावात दोनशे ते तीनशेची तेजी येणार. काय येणार आहे समजावून घ्या. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण जर विचार केला तर या ठिकाणी आता पंधरा तारखेपासून महाराष्ट्राबरोबर कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान, गुजरात आणि उत्तर प्रदेश इथं हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे. पंधरा तारखेपासून हमी भावावर सोयाबीनची खरेदी सुरू झाली की सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार. का तर कॉम्पिटिशन वाढणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, व्यापाऱ्यांना माहिती आहे की भविष्यात सोयाबीनचे दर हे मार्च एप्रिलमध्ये वाढतात आणि वाढू शकतात. त्याच्यामुळे व्यापारीसुद्धा नॉर्मल झालं मॉइश्चर की मोठ्या प्रमाणात पंधरा तारखेपासून सोयाबीनची खरेदी सुरू करणार. आणि ऑइल मिल जे आहे तर त्यांच्याकडे जुना स्टॉक अजिबात नाही, त्यांना मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन हे प्रचंड घटले, वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत घटले. याच्यामुळं आपल्याला पुढच्या तीन चार आठवड्यात सोयाबीनच्या मागणी व पुरवठ्यात गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप सोयाबीनच्या दराला तेजी प्रदान करणार आहे आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा तीस नोव्हेंबरपर्यंत साडेचार हजाराच्या आसपास पोहोचणार आहे. याच्यामुळे सध्या सोयाबीनची विक्री करण्याऐवजी दोन तीन आठवडे थांबले तर हीच तेजी तुम्हाला पथ्यावरती पडताना दिसेल. जर तुम्हाला विकायचंच असेल सोयाबीन तर दोन तीन आठवड्यानंतर आपण साडेचार हजाराच्या आसपास भाव पोहोचला की तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. तर आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.